ॲट्रॉसिटी ॲक्ट कायद्याखाली कवठेमहांकाळ तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष संजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल. फिर्यादी भीमराव ज्ञानू साठे वय 78 राहणार जाकापूर. आरोपी संजय उर्फ मारुती महादेव पाटील राहणार जाकापूर गेल्या 8 महिन्यांपूर्वी 27/6/2025 रोजी फिर्यादी यांच्या जाकापूर येथील शेतात या गुन्ह्यातील फिर्यादी स्वतः भीमराव साठे. अधिक माहिती अशी की सुमारे 8 महिन्यांपासून जाकापूर गावी जमीन गट नंबर 637 मध्ये फिर्यादी यांच्या शेतात जबरदस्तीने सरकारी पाण्याच्या टाकीचे बांधकाम करण्याचे नियोजन केले. फिर्यादी यांनी सांगितले की आमच्या शेतात पाण्याची टाकी बांधू नका व साहित्यही घेऊन जाऊ नका असे सांगितले असता ही जमीन फॉरेस्टची आहे, येथे तुमच्या मांगाचे येथे काही नाही असे म्हणून दमदाटी केली व शेतात टाकी बांधायला आलेल्या कामगारांना टाकी बांधू नका म्हणाले. पण आरोपीने येथे मांगाचे व होलराचे काही येथे नाही, ही जमीन फॉरेस्टची आहे, ती आमच्या ताब्यात आहे, तर आम्ही टाकी बांधणारच व आरोपीने फिर्यादीस दमदाटी शिवीगाळ करून अर्वाच्य भाषा वापरली. यावेळी फिर्यादी म्हणाले तुम्ही सरकारी कामात अडथळा आणत आहात म्हणून दमदाटी देऊन शिवीगाळ केली. यामुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे. अधिक तपास जत उपविभागीय अधिकारी करीत आहेत.
नाव भीमराव ज्ञानू साठे. मी साठे वस्तीला राहतो. माझ्या वडिलांची जमीन, वडिलांच्या नावे 5 एकर 24 गुंठ जमीन आहे. त्या जमिनीत ग्रामपंचायतीनं अतिक्रमण करून टाकीचं काम चालू केले. त्यामुळे मी त्यांना टाकीचं काम बंद करण्याचा आदेश दिला आहे. तर त्यांनी ते काम चालू ठेवलं. त्यामुळे त्या ठिकाणी मी त्यांना अडथळा द्यायला गेलो असताना त्यांना सांगितलं की तुमच्या शासकीय कामात मी अडथळा आणत असेल तर माझ्यावर तुम्ही कारवाई, माझ्यावर गुन्हा दाखल करू शकताय, असंही त्यांना मी म्हटलं. पण त्यांनी काय ते ऐकलं नाही, तसंच काम चालू ठेवलं. ती आम्ही तक्रार करायला गेलो पोलीस स्टेशनला, तर पोलीस स्टेशनमध्ये आमची तक्रार त्यांनी घेतली नाही. परत पुन्हा या आमच्यावर असाच प्रकार चालू झाला. तिथं त्यांचं काय आहे काय नाही असा एक प्रकार निर्माण झाला.
ते हे आल्यानंतर, सागर आल्यानंतर त्यांनी काय त्यांना काय शिवी दिली?
सागरदादा आल्यावर त्यांना, सागरदादा त्याला ते चुना टाकला होता मोजलेला, ते बघायला आल्यावर त्याला म्हटले, वरला तुझं काय काम आहे इथं? त्याला तुम्हाला जर म्हटलं इथं यांचं तुमचं कोणाचं काय नाही. ते शिवगाळ केल्यावर जरा ते परत आमच्यावर आमचा जरा प्रेशर आम्हाला वाटलंच की आम्ही आता याच्यात कारवाई केल्याशिवाय आम्हाला मार्ग नाही म्हणून. ते म्हणलं हे मांगांचं इथं काहीच नाही.
हां.
असं कोण म्हटलं?
मांगाचं काय नाही. हां.
असं कोण म्हटलं?
संजू पाटील.
कोण संजय पाटील?
संजय महादेव काय पाटील.
कोण आहे ते?
सदस्य आहेत.
कशाचे?
ग्रामपंचायतीचे.
ग्रामपंचायत सदस्य आहेत.
हां.
बरं, आणि काय बोलले तुम्हाला?
त्यामुळं आणि धमकी दिली म्हणजे तुम्हाला मी इथं तशा मापाने म्हटलं तर मी एकालाही राहू देणार नाही म्हणले.
काय धमकीवर काय दिली का? बरं.
आणि त्यांनी एकच तेवढंच काय, त्यावेळेला आमच्या त्याच्या अगोदर आम्हाला त्यांनी इथं धमकी दिली होती की माझा मंत्री जर आला तर तुम्हाला मी हळदी कुंकू त्याला लावू देणार नाही, तुम्हाला रस्त्यावरनं इकडे येऊ देणार नाही, असे धमक्या दिले आहेत त्यांना आम्हाला. आणि परवा आम्ही तिथे केस करायला गेलो तर तरी आमची केस घेतली नाही.
Audio Jungle.